रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वल्ल्या राजम्याची अगदी वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहे बघा, आणि खूप छान लागती अशा पद्धतीने भाजी केली की. इथं मी एक बटाटा घेतला आहे आणि त्याची पूर्ण साल काढून घेते बघा. अशा पद्धतीने पूर्ण साल काढून घ्यायची आणि ही भाजी एवढी छान लागती. आणि राजमा बी वल्ला आहे. हे बघा, आता मी अशी मस्तपैकी साल काढून घेते. आणि आपण अशी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मैत्रिणी भाजी केली की खूप म्हणजे खूप छान लागते. आता मी बटाटा हा कट करून घेते बघा. अगदी व्यवस्थित कट करायचा हा, आणि जास्त मोठे बी नाही तुकडे करायचे आपल्याला, छोटे छोटेच करायचे. म्हणजे तुम्हाला जसे आवडन तसे तुम्ही करू शकता. काहींना बारीक आवडतात, काहींना मोठे आवडतात, तर त्या पद्धतीने आपण करू शकता बघा. मला असे छोटे आवडतात म्हणून मी छोटे केलेले आहेत. तुम्हाला कशा पद्धतीने आवडतात तुम्ही तसे करा. हे बघा, आता बटाटा पूर्ण आपला चिरून झालेला आहे, एकच फोड राहिलेली आहे आणि ती बी आता मी कट करून घेते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला एक लाईक पण सबस्क्राईब करा. तुमचा एक एक सबस्क्राईब खूप अनमोल आहे माझ्यासाठी. हे बघा, मी आता त्याच्यात पाणी टाकून घेतलं आहे. पाणी कारण का टाकायचं म्हणजे कसं आहे, ते काळे पडत नाही आपला बटाटा बी. आणि त्याला लागणारे साहित्य टॅमॅटो, कोथिंबीर हे फोडणीचं साहित्य आहे. आणि तसं जर म्हणलं तर मी हिरवाच करणार आहे हे भाजी हिरव्या कलरची, ना मसाला वापरणार त्याला तिखट अजिबात. हे बघा, हिरव्या मिरच्या घेतल्यात, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतले आणि अर्धा टॅमॅटो घेतला आहे चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडासा आल्याचा तुकडा. आता हे पूर्ण मी परतून घेते बघा. टॅमॅटो बी टाकते. आता टॅमॅटो घालून तुम्ही केली का नाही काय सांगता येत नाही, पण मी केलेली आहे, खूप छान लागते ही भाजी, एकदम चवदार, अगदी टेस्टी लागते. आणि हिरव्या मिरच्या बी टाकल्यात बघा. हिरव्या मिरच्या, लसूण हे बी मी परतून घेणार आहे बघा पूर्ण. म्हणजे राजम्याच्या भाजीचे बरेच प्रकार आहे, आपल्याला म्हणन तसे वेगवेगळे प्रकार करून आपण करू शकतो आणि ते खाऊ बी शकतो. आणि खूप म्हणजे खूप छान लागते ही भाजी, अगदी चवदार लागते. अगदी पातळ झाली तरी ते एकदम त्याचा रस्सा एकदम असा चवदार लागतो बघा. हे बघा, आता हे बी मी पूर्ण परतून घेतलेलं आहे.
आणि कसं आहे त्याला आता हिरवा कलर एवढा येणार नाही. कोथिंबिरीचे दांडे आहेत ते बी मी परतून घेते, कारण की टॅमॅटोमुळे आहे ना कलर थोडासा चेंज होणार आहे त्याचा. आणि टॅमॅटो टाकला की एवढं पाणी बी वाटणात टाकायला लागत नाही आहे, आपली वाटून होतं ते. साधारण पाणी टाकलं तरी चिकार होतं. हो का, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकर तापाय ठेवलेला आहे आणि त्याच्यात मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे बघा. तेल चांगलं तापून द्यायचं. आणि हो का एक कांदा चिरून घेतलेला आहे, कारण की तुम्ही कांदा घालता का नाही, पण मी आज मला जरा वेगळी भाजी करायची म्हणून मी त्याच्यात एक कांदा फोडणीला टाकलेला आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे बघा, मस्तपैकी परतायचा आहे अगदी. आणि हे थोडेसे शेंगदाणे हे बी टाकणार आहे मी वाटणात, कारण की मगाशी तुम्हाला दाखवले नव्हते. हे बघा, हा फोडणीला घेतलेला कांदा टाकलेला आहे. आता मी टॅमॅटो बी टाकले, टॅमॅटो बी आपल्याला परतून घ्यायचे त्याच्यात, अगदी मस्तपैकी परतून घ्यायचं आहे बघा. कढीपत्त्याची पानं आहे 7-8, ती बी टाकून देते. आणि कढीपत्त्याने छान सुगंध सुटतो एक भाजीला, टेस्ट बी खूप छान लागती. ही जिरी मोहरी टाकली नंतर, आधी टाकली नव्हती त्याच्यामुळे मी आत्ता टाकलेली आहे. अगदी सगळ्या वस्तू आहे आपल्या त्या मस्तपैकी अशा परतून घ्यायच्या बघा. आणि भाजी कसं आहे आपल्याला मी कुकरमध्येच करणार आहे. हे बघा इथं धना पावडर टाकलेली आहे आणि थोडासा मटण मसाला आणि गोड मसाला टाकलेला आहे बघा. आणि आपल्याला मी ना कारण की हिरव्या मिरच्या टाकल्यात, दुसऱ्या तिखट मसाले नाही मी टाकणार त्याच्यात. आणि काही वाटण वाटून घेतले ना आपण हे टाकून देऊया. आणि कुकरमध्ये भाजी करायचं म्हणजे कसं, कुकरमध्ये भाजी केली की खूप म्हणजे त्याची चव अप्रतिम लागती आणि झटपट होणार आहे की आपला गॅस जास्त जळाव नाही काय नाही, गॅस बी जळत नाही. अगदी 2-3 शिट्ट्यात आपली भाजी तयार होती, एकदम रेडी होती. हे बघा आता पूर्ण हे वाटण मी परतून घेते बघा. थोडीशी हळद टाकते चवीनुसार.
हे बघा किती छान अगदी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यात आता आपण हवं तेवढं आपल्याला जेवढं आपल्याला रस्सा करायचा आहे तेवढ्या मापातच पाणी टाकणार आहे. जास्त बी पाणी टाकायचं नाही, कारण की कुकरमध्ये पाणी हे आटत नाही एवढं, त्याच्यामुळं आपल्याला जेवढं लागतं ना तेवढंच करायचं. हे बघा मी आता एवढं केलेलं आहे, अगदी मापात होईल, सगळ्यांना पुरण असं एवढ्या मापाचं केलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि ही वरून मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर जास्त नाही, थोडीच होती तेवढीच टाकलेली आहे मी बघा माझ्याकडं. आणि तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही घालू शकता ती. आणि आता मी झाकण लावून घेते बघा कुकरचं. हे का आपली भाजी रेडी झालेली आहे बघा मैत्रिणींनो, कशी झाली भाजी, अगदी आपल्याला हवी तशीच झालेली आहे, खूप छान झालेली आहे आणि चव बी खूप अप्रतिम झालेली आहे बघा. आणि वास बी एवढा सुंदर सुटलेला आहे, जसा मी कुकर उघडला तसा घमघमाट सुटलेला आहे, खूप छान. आणि पूर्ण अगदी पूर्णागत शिजलेलं आहे बघा 3 शिट्ट्यातच. चला मग उद्या भेटूया, बाय.